महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी सहाय्यक अभियंता यांचं हे कार्यालय. या कार्यालयात कामानिमित्तानं येणाऱ्या गरजू नागरिकांना काय भोगावं लागते याचा प्रत्यय आज खुद्द काथरगाव पिंपरीच्या लोकनियुक्त सरपंच यांनाच आलेला आहे. या कार्यालयातील अधिकारी हे बऱ्याच वेळ कार्यालयात हजर नव्हते, त्यामुळे त्यांना दूरध्वनीवरून बोलावं लागलं.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच सौ सुवर्णा गणेश टापरे, पिंपरी काथरगाव. आम्ही 13/6/2025ला MSEB विरोधात आणि जलजीवन प्राधिकरणाविरोधात आंदोलनाचा इशारा दिला होता. पण गेल्या 12 तारखेला विद्युत वितरण कंपनीने आपलं काम चालू केलं आणि त्याच्यामुळे आम्ही त्या आमच्या आंदोलनामधून हा विषय वगळला. पण त्यांनी केवळ काम चालू केल्यानंतर आमचे फक्त 14 15 पोलपैकी पण 11 पोल उभे केले आणि उर्वरित 4 पोल उभे केले नाहीत आणि केबल टाकायची बाकी आहे आणि लाभधारकांना कनेक्शन द्यायचे सुद्धा बाकी आहे. मी त्यांना वारंवार फोन केले आणि एक दोन वेळेस त्यांच्या ऑफिसला पण आली, तर पण त्यांनी आम्हाला उडवा उडवीची उत्तरे दिली आणि आज करतो उद्या करतो असं सांगितले. आणि आज मी इथं आली असताना इथं संबंधित अधिकारी हजर नाहीत, पण त्यांच्याशी माझं फोनवर बोलणं झालेलं आहे. त्यांनी मला बुधवार दिवस दिलेला आहे. ते म्हणतात बुधवारी काम चालू करू. जर त्यांनी बुधवारी काम चालू केलं नाही तर मी उपस्थितांसोबत एक तीव्र प्रकारचे आंदोलन करण्याचा इशारा त्यांना आज दिवशी देत आहे. तर मला बुधवारी काम चालू लागेल, नाही तर मी एक तीव्र प्रकारचे आंदोलन करणार असे मी सांगते.
कॅमेरामन सुरेशसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, Warwat Bakal.